मेष राशी. कामाच्या ठिकाणी वातावरण अनुकूल असेल. तुम्ही सामाजिक कार्यात रस घ्याल. अधिकारी तुमच्यावर खूप खुश असतील. तुम्हाला कुटुंबातील वडीलधाऱ्यांचा सहवास मिळेल. वडिलोपार्जित मालमत्ता मिळण्याची शक्यता आहे. वृषभ राशी. आरोग्याशी संबंधित समस्या सोडविल्या जातील. कनिष्ठ कर्मचारी तुमच्यावर खूप खुश असतील. व्यवसायात जुन्या अडचणींपासून सुटका मिळेल. घरी अचानक पाहुणे येऊ शकतात. प्रलंबित कामे पूर्ण करण्याचा दबाव असेल. मिथुन राशी. आजचा दिवस थोडा निराशाजनक असू शकतो. सर्दी आणि खोकल्याचा त्रास होण्याची शक्यता आहे. महिलांना कौटुंबिक समस्या असू शकतात. तुमच्या रागीट वागण्यामुळे लोक नाराज होतील. आज खूप मेहनत घ्यावी लागेल. कर्क राशी. नवीन काम सुरू करण्यासाठी दिवस खूप चांगला आहे. तुम्ही पूर्ण मेहनतीने तुमच्या कामात व्यस्त असाल. विद्यार्थी त्यांच्या अभ्यासात खूप सक्रिय असतील. व्यवसायातील अडचणी थोड्याफार कमी होतील. दुपारी तुम्हाला चांगली बातमी मिळू शकते. सिंह राशी. तुम्हाला जोडीदाराकडून मानसिक आधार मिळेल. काही प्रभावशाली लोकांकडून पाठिंबा मिळेल. विरोधक तुमच्या विरुद्ध खोटा प्रचार करू शकतात. मुलांसोबत वेळ घालवल्याने तुम्हाला फ्रेश वाटेल. तुम्ही तुमच्या प्रियकरासोबत डेटवर जाऊ शकता. कन्या राशी. तुमच्यासाठी परिस्थिती उत्तम राहणार आहे. बँकिंग क्षेत्राशी संबंधित लोकांना उच्च पद मिळू शकते. तुम्हाला क्रिएटिव्ह कामात रस असेल. स्थावर मालमत्तेशी संबंधित वाद मिटू शकतात. घरात शुभ घटना घडू शकतात. तूळ राशी. घाईघाईने घेतलेले निर्णय अडचणीत आणू शकतात. भावंडांशी तुमचे संबंध सौहार्दपूर्ण असतील. तुमच्या मनात काहीतरी मोठे करण्याची योजना असेल. तुम्ही मुलांसाठी नवीन खरेदी करू शकता. वाहन काळजीपूर्वक वापरा. वृश्चिक राशी. आजचा दिवस आनंद व उत्साहाने भरलेला असेल. पैशांमुळे प्रलंबित असलेले काम पुन्हा सुरू होईल. कुटुंबातील सदस्य तुमच्यावर खूप खुश असतील. राजकारणाशी संबंधित लोकांची प्रतिष्ठा वाढेल. नवविवाहित जोडपे सहलीला जाऊ शकतात. धनुराशी. तुमची पचनसंस्था थोडी कमकुवत असू शकते. कोणालाही पैसे उधार देण्यापूर्वी कागदपत्रे पूर्ण करा. जोडीदाराकडून तुम्हाला चांगला पाठिंबा मिळेल. तुम्ही धार्मिक कामांमध्ये पैसे खर्च करू शकता. सासरच्या लोकांकडून समस्या येऊ शकतात.
मकर राशी. कामाच्या ठिकाणी तुमच्या कामाचे कौतुक होईल. स्पर्धात्मक परीक्षांमध्ये तुम्हाला मोठे यश मिळू शकेल. तुम्ही तुमच्या प्रियजनांसोबत चांगला वेळ घालवाल. तुम्ही दैनंदिन दिनचर्येत बदल करू शकता. घाऊक व्यापाऱ्यांचा व्यवसाय वाढेल. कुंभ राशी. आज तुमच्या योजना अत्यंत गुप्त ठेवा. स्नायूंच्या दुखण्याची समस्या जाणवेल. प्रयत्न करत राहा, तुमचे काम निश्चितच पूर्ण होईल. कुटुंबातील अविवाहित सदस्यांच्या लग्नाबद्दल चिंता असेल. लोक तुमच्यावर खोटे आरोप करू शकतात. मीन राशी. समाजात प्रभावशाली लोकांमध्ये तुमची प्रतिष्ठा वाढेल. व्यवसायात तुमचे उत्पन्न कमी होऊ शकते. तुम्हाला प्रियकरासोबत वेळ घालवायला आवडेल. आज प्रलंबित कामे पूर्ण करण्याचा निर्णय घ्याल. तुमची प्रतिभा लोकांसमोर आज उघड होईल.